टोपी घातली असं म्हणतायत उद्धव ठाकरे.
असं आहे, उद्धव ठाकरेच्या नशिबात बिचाऱ्यांच्या कधी बजेट सादर करण्याची वेळच आली नाही, कधी त्यांनी बजेटच वाचलं नाही आणि जर बजेट वाचलं तरी त्यांना कळत नाही आणि त्यामुळे त्यांनी टोपी हा शब्द कदाचित वापरला असेल.
नाही, पण या सगळ्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे रेल्वे खात्याची जबाबदारी आहे, तर रेल्वेच्या संदर्भात महाराष्ट्राला काय काय मिळालं?
असं हे अंतरिम बजेट आहे. नवीन घोषणा या बजेटमध्ये फारशा नसतात. आणि मी सांगितलं तुम्हाला की जून महिन्यामध्ये 2024च्या जेव्हा कधी आम्ही नवीन बजेट मांडू या देशाच्या पंतप्रधानाच्या नेतृत्वाखाली, त्यावेळेस अशा प्रकारचे नवीन काही घोषणा त्यावेळेस केल्या जाईल. परंतु हे अंतरिम बजेट आहे आणि जूनपर्यंत जो सरकारी खर्च करावा लागतो त्यासाठी केलेली ही व्यवस्था आहे.
तुम्ही ग्रामीण भागातलं राजकारण बघितलेलं आहे. बाजार समित्यांच्या निवडणुका साहेब आता रद्द होणार आहेत, हद्दपार होणार आहेत. केंद्राचा निधी मिळवण्यासाठी नामनियुक्त समिती आता कामकाज पाहणार आहे आणि सरकारचा तिथं कंट्रोल असणार आहे, असा एक प्रस्तावित विचार आहे.
असं हा विषय मागच्याच काळात मंजूर झालेला आहे, परंतु विधान परिषदेमध्ये त्याला विरोध केल्यामुळं तो परत गेला होता. आता नव्यानं कदाचित तो विषय पुन्हा येऊ शकतो.
ठाकरे गटाकडून शिंदे गटात गेलेले जे नगरसेवक होते 31, त्यांना आकस्मिक निधीतनं प्रत्येकाला 5 कोटी रुपयाचा निधी दिला गेला आहे आणि याच्यावर विरोधकांनी आक्षेप घेतला की पूर परिस्थिती, साथीचे रोग अशा वेळेलाच आकस्मिक निधी दिला जातो, आत्ता कसा काय दिला?
हे बघा, निधी देणं हे माणसावर आणि पक्षावर अवलंबून नसतं. निधी या त्या त्या ठिकाणच्या वार्डातल्या गरजेवर अवलंबून असतं. ज्या वार्डामध्ये काही कामं करणं गरजेचे आहे त्या वार्डातल्या गरजेनुसार, त्या भागातल्या लोकांच्या मागण्यानुसार हा निधी दिला जातो. आत्ता कोणत्याही पक्षाचा नगरसेवक कोणी नसल्यामुळं अशा प्रकारचा आरोप करणं मला असं वाटतं चुकीचं आहे.
दादा, दिल्ली मुंबईसह सर्व रेल्वे मार्गावरती पॅसेंजर कॉरिडॉर होणार आहे. अश्विनी वैष्णव यांनी तशी घोषणा केलेली आहे. महाराष्ट्रासाठी देखील 1300 कोटींची 1300% वाढ झाली आहे. त्याचा फायदा काय होऊ शकतो आणि कशा अनुषंगाने बघता तुम्ही हे सगळं?
नाही, आता असं आहे की बजेटमध्ये केलेली ही तरतूद आहे, त्यामुळं रूट वाईज आणि स्टेट वाईज जेव्हा कधी याचे स्टडी होईल त्या टायमाला प्रत्येक राज्यवार, खरं तर रेल्वेचं काम हे राज्यवार नाही चालत, हे जिल्हावार नाही चालत, हे विभागवाईज चालतं आणि त्यामुळं रेल्वेचं नेटवर्क राज्याच्या पलीकडंसुद्धा असतं. त्यामुळं एका राज्याला असं गृहीत धरता येत नाही, कधी कधी एक झोन तीन तीन राज्याला कव्हर करतो आणि त्यामुळं ज्यावेळेस ही बजेटची तरतुदीचं विश्लेषण होईल त्या टायमाला नक्की सांगता येईल की आपल्या राज्याला काय मिळणार आहे म्हणून.
उद्धव ठाकरेंनी आरोप केलेला आहे, उद्धव ठाकरेंनी आरोप केला आहे की दिल्लीमध्ये जादूचे प्रयोग सुरू आहे.
असं आहे, दिल्लीमध्ये प्रत्यक्षरित्या काय चाललंय, शेतकऱ्याच्या नावावर 6,000 रुपये जमा करणं हा जादूचा प्रयोग नाही.
गरिबांना घर देणं हा जादूचा प्रयोग नाही आहे. 1 कोटी लोकांच्या घरावर सोलर बसवणं हे जादूचा प्रयोग नाही आहे. शेतकऱ्याच्या विमाच्या पद्धतीमध्ये बदल करणं हा जादूचा प्रयोग नाही आहे. यांच्या हातामध्ये 2.5 वर्ष सत्ता राहिली, यांनी कुठला जादूचा प्रयोग केला हे सांगण्यासाठी काही नसल्यामुळं त्यांना ह्या जादू वाटतात, तरी त्यांच्या काळात कधी ह्या झाल्याच नाही, त्यामुळे त्यांना साहजिक अशा गोष्टी जादू वाटणं.
साहेब, कोकण रेल्वेचं विलिनीकरण हे रेल्वेकडे करून घ्यावं अशी जी मागणी अनेक वर्षांपासूनची होती, त्यावरून आज काही कोकणातल्या खासदारांनी टीका केली आहे की अजूनपर्यंत होत नाहीये, निर्णय या बजेटमध्ये पण झाला नाही.
आणि हा बजेटचा विषय नाही आहे. ज्या टायमाला कोकण रेल्वे झाली त्यावेळेस हे एक कॉर्पोरेशन होतं आणि ते 3 राज्य मिळून बनवलेलं होतं, महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटका मिळून झालेलं होतं. प्रत्येकाचा आपला एक शेअर आहे आणि त्यामुळं हा काही बजेटचा विषय होऊ शकत नाही. यासाठी तिन्ही राज्यांनी मिळून एक आणि धोरणात्मक निर्णय घेतला तरच हे होऊ शकतं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.